मंडळी, आजचा भाग हा एक नवा दृष्टिकोन देणार आहे. आशा आहे आपण इतर भागांसारखेच याही भागाला भरभरून प्रेम द्याल.
काय पण बातम्या देता तो. पाऊस पण भरपूर पडतोय. कोण ठाकूर? हो ठाकूर, पावसातून कुठे जाताय?
हा, बाजाराला जातोय.
या थोडा वेळ बसायला जा, पाऊस गेल्यानंतर.
बरं, असं म्हणताय, येतो मग.
बसा. बाकी कसं काय चाललंय?
हा, ठीक चाललंय.
पण पावसाचं काय खरं दिसत नाही बघा.
हो ना, पावसाचं यावर्षी काही खरं दिसत नाही.
हो,
बरं, बाकी श्यामचं कसं चाललंय?
अगदी छान चाललंय बघा.
हा, बाकी तुमचं नशीबच म्हणायचं.
खरंच आहे.
सुनबाई पण साधीशीच भेटले तुम्हाला.
हो, ती सगळी माऊलीची कृपा.
काय पण म्हणा रामशेठ, पण तुमच्यासारखा माणूस मी उभ्या हयातीत बघितला नाही. अहो, श्यामच्या लहानपणी वहिनी तुम्हाला सोडून निघून गेल्या, पण तुम्ही डगमगला नाही का? कधी दुसऱ्या लग्नाचाही विचार केला नाही. श्यामला अगदी आई बाबाचा प्रेम दिलं तो तुम्ही अगदी.
ठाकूर साहेब, रमावर माझं जीवापाड प्रेम होतं हो. मग मी तिला कसा दगा देणार? खरं सांगू, श्यामने मला कधीच त्रास दिला नाही बघा. एकदम शाण्यासारखा वागला बघा तो. आणि आता तर काय, आमच्या बबडूचे दोनाचे चार हात झालेत.
हो, मी होतो की लग्नाला. छान मिळाली हो तुम्हाला सून, श्यामला अगदी शोभेलशी. चला रामशेठ, पाऊस थांबलाय, आता मला निघायला हवं.
हो हो, चालेल चालेल, या.
आपले रामशेठ म्हणजे देव माणूस, विठ्ठलाचा निस्सीम भक्त. बघूया आता त्यांच्या आयुष्यात काय घडतंय ते.
बरं गबडू, दुकानाचं कसं चाललं आपल्या?
दुकानाचं ठीक चाललंय बाबा.
हा, तेच बोलतो. आणि पावसाने जास्त फिरत जाऊ नको.
पाऊसच भरपूर पडतोय बाबा.
तेच बोलतोय. सुनबाई, जरा दही आणतेस का?
सॉरी बाबा, आत्ताच संपलं. यांना दिलं ना.
बरं बरं, असू दे. येताना उद्या मी घेऊन येतो.
अहो, तुम्हाला अजून काय हवं होतं का?
अगं मला पण पाहिजे होतं दही, पण आता नाही आहे ना, राहू दे.
अहो थांबा, तुमच्यासाठी ठेवलंय मी आतमध्ये, येते घेऊन.
अहो बाबा, चला तयार व्हा.
तयार व्हा कशाला?
हो असं काय करताय, तुमच्या लग्नाची बोलणी करायला चाललो आपण.
अरे काय बोलतोस काय तू हे?
अहो काय बोलताय काय?
हो ना. हे बाळा, तू काय नवीन डोक्यात खूळ आणलंस? माझं काय चुकलं का?
बाबा तुमचं नाही चुकलं, जे काही चुकलं ते माझंच.
म्हणजे मला खरंच काही कळत नाहीये.
बाबा माझ्या लहानपणी आई गेली, पण तुम्ही माझा सांभाळ अगदी छान केलं, कशाचीच कमतरता जाणवू दिली नाही. तेव्हा मी लहान होतो, पण आता मला कळतंय आपली सर्वात जास्त काळजी आपल्या बायकोलाच असते, इतर तिच्या दृष्टीने नगण्यच असतात. म्हणूनच मला तुमचं लग्न करून द्यायचं आहे, म्हणजे तुमच्यापासून कोणती गोष्ट लपवली जाणार नाही ना.
झबडू, अरे काय झालंय का रे? सुनबाई, हा असा काय बोलतोय?
बाबा अजून तरी काही झालं नाही, पण आत्ता होणार आहे.
अहो काय झालंय तुम्हाला, असं का बोलताय?
थांब थोडा वेळ, कळेलच तुला. बाबा उद्यापासून आम्ही भाड्याच्या खोलीत जाणार आहोत.
अरे काय बोलतोयस काय हे?
हो, आणि तुम्ही दिलेले सगळे मालकी अधिकार मी तुमच्याच नावावर परत करणार आहे. आणि उद्यापासून मी सामान्य कर्मचाऱ्याप्रमाणे काम करणार आहे. त्याशिवाय कळणार नाही एक वाटी दह्याची किंमत या घराला.
सॉरी बाबा, चुकलं माझं. मी असं वागायला नको होतं. तुम्ही आमच्यासाठी एवढं करता, पण मी स्वार्थीपणा केला. मला माफ करा बाबा.
उठ पुरी उठ. सुनबाई, संसारात अशा गोष्टी होतच असतात, पण आपण कुठे थांबायचं हे आपल्याला कळायला पाहिजे, बरोबर ना? या पोरांनो, या या या.
मंडळी, संसार हा दोन पाखरांचा असला तरी त्याला मायेचा आधार लागतो आणि तो मिळतो जवळच्या लोकांकडून. घर म्हटलं की भांड्याला भांडं भिडतंच, पण कुठे थांबायचं हे कळलं तरच मनाचं मनाशी नातं जुळतं. कारण कसं आहे, एक एक काडी विणून घरटं बनलं तरी ते तुटायला वाऱ्याची एक झुळूकही पुरेशी असते. तेव्हा गैरसमजापेक्षा एकमेकांना समजून घेतलं तर नातं टिकायला दिखाव्याची गरज नसते. काय समजली ना? मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?